काळजी घ्या, राज्यात कोरोनाचा झपाट्याने फैलाव, चोवीस तासात आढळले अठ्ठ्याण्णव रुग्ण. महाराष्ट्रात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या चोवीस तासामध्ये राज्यभरात अठ्ठ्याण्णव नव्या रुग्णांची नोंद झाली असून त्यामध्ये पुणे आणि मुंबई या दोन्ही महत्त्वाच्या शहरांमध्ये प्रत्येकी चौतीस रुग्ण आढळले आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेअंतर्गत दहा रुग्ण तर पुणे ग्रामीण भागात चार रुग्ण आढळले आहेत. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार एक जानेवारी ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात एकूण चौदा हजार पाचशे पासष्ट संशयित रुग्णांची चाचणी करण्यात आली. यापैकी एक हजार एकशे बासष्ट व्यक्तींनी कोरोनाची लागण झाल्याचं निष्पन्न झाले. मुंबईत सर्वाधिक पाचशे पंच्याहत्तर रुग्ण आढळले असून हे प्रमाण चिंतेची बाब आहे. सध्या राज्यात पाचशे अठ्ठेचाळीस सक्रिय कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. याशिवाय आतापर्यंत पाचशे सत्त्याण्णव रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. जानेवारीपासून आत्तापर्यंत राज्यात सतरा रुग्णांचा मृत्यू झाला असून त्यापैकी सोळा जण हे सहव्याधीग्रस्त होते. मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांमध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, मूत्रपिंड विकार, कर्करोग, ब्रेनस्ट्रोक, फुफ्फुस विकार, श्वसन विकार आणि क्षयरोग अशा गंभीर आजारांचं प्रमाण अधिक होतं. तर श्वसन विकाराने ग्रस्त रुग्णांचे राज्यभरात सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे आणि त्यांची कोरोना चाचणी केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.